गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. मातंग समाजाचे भूषण आणि भाजपाचे अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांच्यावर भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक तृप्ती देसाई यांनी अपशब्द काढत चुकीचा व्हिडिओ व्हायरल करून समाजामध्ये नितीन दिनकर यांची बदनामी केली आहे. तेव्हा त्यांच्यावर सरकारनं तात्काळ कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी भारतीय लहुजी सेनेचे संतोष भडकवाड यांनी केली आहे. भाजपाचे उत्तरनगर जिल्हाध्यक्ष नितीन सुरेश दिनकर यांच्या पदाचा त्वरित राजीनामा घेऊन पक्षातून त्यांची हक्कलपट्टी करावी अशी मागणी तृप्ती देसाई यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. तृप्ती देसाई यांच्या विरोधात अहिल्यानगर जिल्ह्यासह संगमनेर तालुक्यातील भारतीय लहुजी सेना आक्रमक झाली आहे. तर संघटनेच्या वतीनं आश्वी बुद्रुक येथील पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलं गेलंय.
समाजाचे भूषण सन्माननीय नितीनजी दिनकर यांनी या त्यांच्या वैयक्तिक कौटुंबिक कार्यक्रमातला व्हिडिओ तृप्ती देसाई यांनी कट करून चुकीच्या पद्धतीनं व्हायरल केलेला आहे. तरी त्या गोष्टीचा आम्ही संपूर्ण समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि प्रशासनाला एक विनंती करतो की तृप्ती देसाई यांच्या यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मातंग समाज तृप्ती देसाई यांना महाराष्ट्रभर फिरू देणार नाही, याची दखल देखील शासनाने घ्यावी.
आमच्या मातंग समाजाचे नेते, समाजाचं भूषण, भारतीय जनता पार्टीचे उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष नितीन भाऊ दिनकर यांच्याबाबत जो नुकताच बदनामीकारक व्हिडिओ भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी जे बदनामीकारक जे आमच्या नेत्यांवर जे आरोप केलेले आहे ते बिनबुडाचे आहेत. ते आरोप त्यांनी आमच्या नेत्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र आहे आणि म्हणून आमचा मातंग समाज हा खंबीरपणे नितीन भाऊ दिनकर यांच्या पाठीशी उभा आहे. त्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे तो दूर करण्यासाठी आम्ही सर्व समा मातंग समाजातील कार्यकर्ते जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये याचा निषेध करून याचा उठाव करणार आहोत.
तृप्ती देसाई यांनी नितीन दिनकर यांच्या खाजगी कार्यक्रमातील व्हिडिओ चुकीच्या पद्धतीनं तोडून मोडून त्याचा दुरुपयोग करत व्हायरल केलाय. त्यामुळं नितीन दिनकर यांची तसेच समाजाची बदनामी झाली आहे. तृप्ती देसाई यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी भारतीय लहुजी सेनेनं केली आहे. या निवेदनावर गणेश बलसाने, संतोष भडकवाड, विलास कदम, संतोष बलसाने, रवींद्र कांबळे, दत्तात्रय लाहुंडे, अनिकेत गायकवाड, सुनील बोरुडे, भाऊसाहेब आव्हाड, जालिंदर आरणे, सुनील साळवे, चंद्रकांत कांबळे यांच्या सह्या आहेत. Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.